आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पुणे सायक्लॉथॉन 2025 हे चौथं वर्ष आणि महिला व बालविकास विभागासाठी भाग्याची गोष्ट म्हणजे पहिल्या वर्षापासून पुणे जिल्ह्यातील बालगृहातील मुले मॅरेथॉन आणि सायक्लोथॉनमध्ये भाग घेत असतात. आपल्या अनाथ आणि एक पालक मुलांना ही संधी माननीय कृष्णप्रकाश सर IPS आणि केअर फॉर यु या संस्थेमुळे मिळत आहे. यावर्षी दिनांक 16 मार्च 2025 रोजी होणाऱ्या चौथ्या सायक्लोथॉनमध्ये विविध बालगृहातील सुमारे 102 मुलं मुली भाग घेत आहेत. आणि विशेष बाब म्हणजे यावर्षी आपले पुणे सायक्लॉथॉनतर्फे आज नववा बालगृहांना एकूण 30 सायकली देण्यात आलेल्या आहेत. या कार्यक्रमासाठी माननीय श्री डॉक्टर कृष्णप्रकाश सर, त्यांच्या पत्नी संजना प्रकाश आणि सायकल देणारे श्री रितेश खंडेलवाल हे उपस्थित होते. याप्रसंगी जिल्हा महिला बालविकास अधिकारी माननीय मनीषा बिरासीस यांचा डॉक्टर कृष्णप्रकाश यांच्या हस्ते सत्कार करून गुणगौरव करण्यात आला. आपले पळसटिका घोडेगाव येथील सह्याद्री बालगृह या संस्थेत IPS माननीय कृष्णप्रकाश व जिल्हा महिला बालविकास अधीक्षक माननीय मनीषा बिरासीस यांच्या हस्ते संस्थेतील बालक व संस्था सचिव विलास पंदारे यांच्याकडे पाच सायकल्स सुपूर्द करण्यात आल्या.
या ठिकाणी 85 मुलं आहेत आणि म्हणून आपण पाच सायकली देतो यांना. Thank you. यानंतर माऊली बालकाश्रम, वाडेबोल्हाई. या ठिकाणी 40 मुलं आहेत. आपण तीन सायकली देतोय.
हा, काढतो.